आयोजित केली आहे. त्या चर्चा बैठकीला सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा नमस्कार, प्रणाम.
प्रणाम.
तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली लाडकी आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईंना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष शेट्टी साहेब यांना माझा प्रणाम, नमस्कार. आमचे कार्यकर्ते तसेच उपाध्यक्ष ठाकरे साहेब यांना माझा नमस्कार. संचालक नंदुभाऊ भोले यांना माझा नमस्कार. तसेच आमचे मामाजी हुंडे साहेब यांना माझा नमस्कार. नातुबाजी डोळे यांना माझा नमस्कार. सुभाषरावजी बुरटकर पिरिया यांना माझा नमस्कार. तसेच सगळे सेवक सेविका बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. आम्ही मार्गात येण्याचे कारण म्हणजे आमचं एकच, का आमचा मुलगा सैरावैरा थोडासा चांगलाच पडत होता. सैरावैरा म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही खोटं तर बोलणार नाही, खरोखर तीस फूट विहीर होती. त्या विहिरीमध्ये न काही असताना तो कमरेले बांधून तो, तो दहा बारा वर्षाचा, दहा बारा वर्षाचा नसल तर त्यावेळेसच तो विहिरीत कुदून पोहत होता. नदीवर कोणतंच काही इचुकाट्याचं कोणतंच भेव नाही. घरी जर आता एवढा चिडचिड करेल तर त्याच्यामुळे मी चिडचिड होऊन जाऊ, कधी मारायला धावणं, कधी रागानं येथून जर सुटला तर तो मला येथून पर पळत निघला का येथून सापडेच नाही या जंगलातून. झाला म्हणाचा तो त्याचाही राग शांत होईल ते पर्यंत तो मागच्या दरवाज्यातून कुठून तरी मग अंदर येऊन झोपून जाईल. नाही तर वावरात जर चालला गेला तर वावरातच तिथं झोपून जायचा. आणि मी म्हणलं एवढा आपला पोरगा चंचल आहे, साधारण ह्या चार खेड्यातही सांगतो म्हणलं तर खोटं नाही, चार खेड्यातही त्या त्यासारखा मुलगा चंचलला म्हणजे त्याला वाघाचा आजही भीती नाही, पण तो पहिल्याच्या पेक्षा खूप चांगला आला जागेवर. नाही भीती नावाची चीजच नव्हती त्याच्यामध्ये. मी म्हणलं आपण कुठंतरी दारू पाण्याचं तर मला काही व्यसन नव्हतं, होतं तर ते नसल्या असल्याचंच होतं, कसं प्यायचं कसं नाही तर ते मी बरोबर ॲडजस्टमेंट करून तर पेली, म्हणजे खूप नाही पेली तर माझ्या मनानं फक्त एक पुडी बाटली माझी दारूची, नाही तर मी काही दारू वगैरे नाही पेलो. तर आमच्या इथं लहान होता, माझी तब्येत नव्हती ठीक. आमच्या इथं देवरावजी शेंद्रेच्या इथं हवन चालू होतं, तर बुरटकर साहेबाचंच भजन होतं त्यावेळेस. तर इथं खेळत होते हे मुलं, माझा मुलगा, मी झोपून होतो घरी, तब्येत नव्हती बरोबर. तर तेव्हाच माझा मुलगा म्हणे, पप्पा आपणही घेऊन घेऊन का असं. तर माझी जडानी समज पोराची समज बरोबर होती. मी म्हणलं आपलं कुठं रे म्हणलं मार्ग फार्ग घेणं म्हणलं, नाही तर देवरावजी मामा ज्यावेळेस विनंती प्रार्थना करे माझ्या घराच्या अंदरून सगळं त्यांची भीत न माय भीत ते एकच सगळं आमच्या ऐकून, तिथून खिडकी पण आहे, तिथून सगळं ऐकायली आहे. तर मी म्हणलं हे काय एकच एक म्हणते बा.
तर म्हणून ते म्हणते नाही का, पाण्यातला मासोळा झोपिकात जातो कसा, जावं त्याचे वंशात तेव्हा कळे. आता जेव्हा त्या वंशात गेलो तेव्हा मला कळलं नाही, त्यातपर्यंत मलाही कळलं नव्हतं. आणि दारूचं म्हणजे कसं, म्हणलं आपला मुलगा एवढा चंचल आहे, माझ्या घर आमच्या घरी सपा पाटील पांडे लोक, माझे आजोबा पोलीस पाटील, माझे वडीलही पोलीस पाटील. तर माझे आजोबाही अल्प आयुष्यातच मरण पावले, कमीत कमी अठ्ठावन्नच्या जवळच. माझे वडीलही ते दारूमुळे, एक चुलत काकाही दारूमुळं. मी म्हणलं आपणही मुलगा असा चंचल आहे, तो कुठंतरी आळा घालायचा. तर मी म्हणलं आपण कसं करायचं. तर मी असं करता करता पाहुणपणा गेलो आणि तर तिथं सांगत होते आमचे सोयरे माव सोयरे, आणि तेही माव सोयरे असे का त्यांनी मार्गवाल्याची चेष्टा केली. तर तो मार्गवाला खेळत होता जुवात, यानं चेष्टा केली तेव्हा तो मार्गात नव्हता आला. तर चेष्टा केली तर यानं त्या मार्गवाल्याने याला एक गाडी मारली. तर नंतर त्या जो आमचा सोयरा मार्गात आला त्याच्यामुळं तर तो का त्यानं काय नाही घरून बकरा कापायची सुरी आली न चालवणं दिली, तो आज येऊनही राहिला आपल्या हवन कार्यात. पोळ्याले तसं काम केलं, जेल भोगला, दिवाळीले सुट्टी झाली ना, दिवाळी महिन्यात मार्गात आला. मग मी चालला गेलो दिवाळीले. म्हणलं सोयरे तुम्ही कसे काय एवढे मोठे खुंकार माणसं? तर नाही म्हणते, म्हणलं आपला मुलगा असा करते, या जावई म्हणे मार्गात म्हणे होऊन जाते म्हणे. म्हणलं एवढा खुंकार माणूस आला बान. याच्या पहिले आमच्या घरी हरिभाऊजी कोल्हे नेहमी आमच्या सहवासात राहत होते, ते मार्गात होते, आम्ही नव्हतो मार्गात. नेहमी त्यांची सल्ला आम्ही घेत होतो. मग मार्गात याचा विचार झाला, हरिभाऊजी कोल्हे यांना भेटलो, ते वारंवार भेटत होते. बऱ्याचशा लोकांची मी सल्ला घेतली, मग नंतर मी मार्गात आलो. एवढं बोलून दो आपले दो आणि आमचा मुलगा खूप सुखसमाधानी आहे, हाती थोडी बहुत आहे त्याच्यामध्ये, तर भगवंतांना त्याला पुन्हा चांगली बुद्धी द्यावं ना सरळ रस्त्याने यावं, एवढीच आमची मागणी आहे. एवढंच बोलून आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.
धन्यवाद उमेशरावजी, सुंदर असे विचार ठेवले. आणि पहा, मार्गात याच्या अगोदर त्यांना वाटलं की हा कोणता मार्ग, मुलाला म्हणत होते म्हणत होते की आपल्याला कसं जमेल. आणि त्यांनी ते मन सुद्धा सांगितले की पाण्याचा मासा झोप घेतो कसा, जावे त्यांचा वंश तेव्हा कळेल. तर त्याचं म्हणणं ठीक आहे, जोपर्यंत आपण या मार्गात प्रवेश करणार नाही तेव्हा कळणार नाही की आपला हा मार्ग कसा काय, याच्यामध्ये काय करावं लागते, कसं चालावं लागते, कसं बोलावं लागते. आणि या मार्गामध्ये जो कुटुंब सत्यमर्यादा प्रेमाचं जरी पालन आचरण करत असेल तो कोणतेही दुःख असू द्या, आणि ज्या समोरच्या पिढीसाठी त्यांनी जो पुढाकार ठेवला ते चांगला विचार ठेवले त्यांनी, आणि असाच विचार आपल्या उपस्थित असलेल्या सर्व सेवकांनी, या मार्गात आलेल्या सेवकांनी सुद्धा ठेवायला पाहिजे की दुःख असलं तरच आपण या मार्गात येतो, परंतु दुःख नसेल परंतु हा मार्ग समोरच्या पिढीला व्यसन लागू नये आणि तो व्यवस्थित राहावा याकरता जर येत असेल तर खूपच त्यांचे त्यांचे विचार, त्यांच्या विचाराला मी नमन करतो. खूप सुंदर असे विचार, अनुभव आपल्यासमोर सादर केले. यानंतर.